प्रश्न क्रमांक एक, आयुर्वेदात पृथ्वीवरील अमृत कशाला म्हटले जाते? पर्याय क्रमांक एक दूध, पर्याय क्रमांक दोन ताक, तीन मध, चार तूप. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ताक. प्रश्न क्रमांक दोन, आयुर्वेदात रसायन म्हणून कोणते फळ ओळखले जाते? पर्याय क्रमांक एक सफरचंद, पर्याय क्रमांक दोन आवळा, पर्याय क्रमांक तीन डाळिंब, पर्याय क्रमांक चार केळ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आवळा. प्रश्न क्रमांक तीन, पचन सुधारण्यासाठी भोजनानंतर काय घेणे योग्य मानले जाते? पर्याय क्रमांक एक ताक, पर्याय क्रमांक दोन गरम पाणी, पर्याय क्रमांक तीन साखर, पर्याय क्रमांक चार लिंबू पाणी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक ताक. प्रश्न क्रमांक चार, आयुर्वेदानुसार सकाळी अनशापोटी काय खाल्ल्यास शरीर शुद्ध होते व रोगप्रतिकारशक्ती वाढते? पर्याय क्रमांक एक साखर, पर्याय क्रमांक दोन मीठ, पर्याय क्रमांक तीन तूप, पर्याय क्रमांक चार मनुका. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार मनुका. पुढील प्रश्न क्रमांक पाच, त्रिफळा ही आयुर्वेदातील औषधी काय आहे? पर्याय एक तीन फळांचा रस, दोन तीन औषधी वनस्पतींचं तेल, तीन हिरडा बेहडा आवळा यांचं मिश्रण आणि चार तूप साखर आणि मध यांचं मिश्रण. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन हिरडा बेहडा आवळा यांचं मिश्रण. मित्रांनो, असेच विविध AyurQuiz पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक सहा, आयुर्वेदिक औषध म्हणजे काय? एक रासायनिक औषध, दोन वनस्पतीजन्य औषध, तीन मानवनिर्मित औषध, चार प्राणीजन्य औषध. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन वनस्पतीजन्य औषध. प्रश्न क्रमांक सात, आयुर्वेदात कफदोष वाढल्यास खालीलपैकी काय होते? पर्याय क्रमांक एक वजन घटते, पर्याय क्रमांक दोन भूक कमी होते, तीन सर्दी आणि खोकला वाढतो आणि पर्याय क्रमांक चार आहे रक्तदाब वाढतो.
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन क्विजमध्ये. धन्यवाद. स्वस्थ रहा, निरोगी रहा. Thank you.